मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळपासून ज्याची आतुरता होती आणि बकासूर नक्की कोणत्या मैदानामध्ये पाळणार, तर मित्रांनो तुम्हाला सकाळी देखील सांगितलं होतं, आपला सर्वांचा आवडता बकासूर या अंगापूर मैदानामध्ये दाखल झाला आहे. बघू शकताय बक्या बाय. मित्रांनो बघू शकताय बकासूर आत्ताच मैदानामध्ये दाखल झाला आहे. आता पळण्यासाठी निघालाच आहे मित्रांनो. तो किती वेळात पळणार आहे? पहिल्याच गटात होय? कोणा बरं आहे? गट क्रमांक 1 मध्ये डायरेक्ट मित्रांनो बकासूर पळायला निघालाय. बघू शकता तुम्ही, आत्ताच मैदानात दाखल झालाय आणि पहिल्याच गटात गट क्रमांक 1 मध्ये बकासूर तुम्हाला पळताना दिसणार आहे मित्रांनो. मित्रांनो हिंदकेसरी बावधनकरांचा लक्ष देखील या अंगापूर मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि आज सातारा एक्सप्रेस बालमा आणि बावधनकरांचा लक्ष ही एक टॉपची गाडी मित्रांनो आज तुम्हाला पळताना दिसेल. बावधनकरांचा लक्ष आणि बालमा ही गाडी आज मित्रांनो पळणार आहे.